नमस्ते मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Samarjit घाटगेंना घेऊन पवार साहेबांनी कोल्हापूरची मोठ बांधली आहे. लोकसभेत चांगली मजबूत झाली आहे. आता नंबर आहे सोलापूरच्या राजकीय भूकंपाचा. लोकसभेत माढा आणि सोलापूर असे दोन खासदार त्यांनी निवडून आणले. त्याच सोलापूरमध्ये आता भाजपच्या मातब्बर नेत्यांशी बैठक घेऊन पहिली फेरी पूर्ण करणार असल्याचे संकेत मिळत आहेत. कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या शरद पवारांचा नियोजित दौरा सुरू आहे. पवारांच्या या दौऱ्याचं मुख्य कारण म्हणजे पुन्हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा मजबूत करणे हे आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा विधानसभा येतात. यामध्ये भाजपचे सहा आमदार आहेत, अजितदादा गटाचे तीन आमदार आहेत, तर एकनाथ शिंदे यांचे एक आणि काँग्रेसचा एकच आमदार या जिल्ह्यात आहे. सोलापूर जिल्ह्यात महायुतीचे दहा आमदार तर महाविकास आघाडीचा एकच आमदार आहे. मागील काही वर्षाचा इतिहास पाहिला तर या सोलापूर जिल्ह्यावर शरद पवारांची मोठी पकड होती. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशांतराव परिचारक आणि संजय मामा शिंदे यांच्या माध्यमातून शरद पवारांच्या पकडीचा आडकित्ता बनवला होता. पण परिस्थिती बदलली आहे आणि सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा पुन्हा बोलबाला सुरू झाला आहे. याचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांची जाण असलेला नेता म्हणून त्यांनी विश्वासार्हता मिळवलेली आहे. सध्या पवार साहेब पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. कोल्हापूर दौऱ्यात त्यांनी भाजपचे समरजित घाटगे यांना आपल्या तंबूत घेऊन निवडणुकीआधीच कोल्हापूर जिंकलंय. त्यामुळे यंदा कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात त्यांचेच होईल असं दिसतंय. सोलापूर जिल्ह्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर शरद पवार गटाचा एकही आमदार नाही. तरीही येणाऱ्या विधानसभेला पवार साहेबांनी मोठी फिल्डिंग लावल्याचं दिसतंय. पंढरपुरातून भाजपचे प्रशांतराव परिचारक, मोहोळमधून अजितदादा गटाचे यशवंत माने, माढ्यातून बबनदादा शिंदे यासह जिल्ह्यातील भाजपचे अनेक दिग्गज नेते पवारांच्या गळ्याला लागणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये याच बड्या माशासोबत सोलापूर येथे पवारांच्या बैठकीचा पहिला राऊंड होईल असे समजते. त्यामुळे कोल्हापूरनंतर पवारांचा पॅटर्न आता सोलापूर जिल्ह्यात घडणार असल्याचं दिसतंय. त्यामुळे सोलापूर भाजपमध्ये येत्या काही दिवसात मोठा भूकंप होईल असंच बोललं जात आहे.